जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज जनता thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद Janta thanedar News.
Shirdi येथील the विनिक स्पा सेंटरच्या नावाखाली चालणाऱ्या हाय प्रोफाईल सेक्स रॅकेटवर छापा. चार परप्रांतीय पीडित मुलींची सुटका, एक महिला आरोपी ताब्यात. डीवायएसपी संदीप मिटके यांच्या पथकाची कारवाई. दिनांक एकवीस बारा दोन हजार तेवीस रोजी डीवायएसपी संदीप मिटके यांना शिर्डी येथील पिंपळवाडी रोडचे बाजूस the विनिक स्पा सेंटरच्या नावाखाली हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट चालवणाऱ्या वेश्या व्यवसाय करून घेतल्या जात आहे याबाबत खात्रीशीर बातमी मिळाली. त्याप्रमाणे सदर ठिकाणी बनावट ग्राहक पाठवून पंचासमक्ष छापा टाकून चार पीडित परप्रांतीय मुलींची सुटका करण्यात आली आहे. एक महिला एजंट आरोपीला ताब्यात घेण्यात आले असून आरोपीविरुद्ध अनैतिक व्यापारास प्रतिबंध कायद्यानुसार महिला पोलीस कर्मचारी सुनंदा भारमल यांच्या फिर्यादीवरून शिर्डी पोलीस स्टे स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. सदरची कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक स्वाती भोर, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली DySP Sandeep Mitke, P I Sopan Shirsat, A P I Yogita Kokate, head constable Irfan Shaikh, head constable Ashok Shinde, head constable Baba Khedkar, L P C Sunanda Bharmal, police Naik Shyam Jadhav, police constable Dinesh Kamble, police constable Someshwar Gardas, चालक हेड कॉन्स्टेबल आप्पासाहेब थोरमिसे यांनी केले आहे. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.
जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज जनता thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद Janta thanedar News.